हॅलो, नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू व्लॉगमध्ये. तर आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि भरभराटीत जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. सर्वात पहिला तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर आजचा देवीचा नवरात्रीचा पहिला दिवस आहे. तर मी आता आवरत आहे, घट वगैरे आपल्याला बसवायचे आहेत. तर देवी म्हटलं की पहिल्यांदा दरवाजा वगैरे साफ साफ करून रांगोळी वगैरे दरवाजावर हळदीचं लिंपण करून सर्व काही दरवाजा पुसून घेऊन मग घटस्थापनाला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर आता दरवाजा मी साफ करत आहे. तर दरवाजा साफ करून झालेला आहे आणि आता म्हटलं उंबरठ्यावरून थोडासा हात मारून घ्यावा आणि हात मारून कपडा कपड्याने पहिलं मी गुरुवारचं, आज पण गुरुवारच आहे म्हटलं, स्वामींचा दिवस आहे आणि घटस्थापनेचा पहिला दिवस नवरात्रीचा पण आज आहे. तर काल आम्ही सगळं दरवाजा बाहेरचं धुवून घेतलेलं सर्व सर्वांनी मिळून पॅसेजमध्ये. तर आता म्हटलं थोडासा कपडा वल्ला फिरवून घ्यावा, रांगोळीही घालून घ्यावी. आणि उंबरठ्यावर माझा व्हाईट कलरचा उंबरठा होता, तर त्याच्यावर मी हळदीचं लिंपण केलेलं. तर तर गुरुवारचं ते निघतच नाही आहे, व्हाईटचा कलर येल्लो झालेला आहे. तर आता हे थोडंसं मी हळदीमध्ये गोमूत्र आणि थोडंसं गुलाबजल घातलेलं आहे आणि चंदनची पावडर थोडीशी टाकलेली आहे आणि छान असं लिंपण करून घेतलेलं आहे आणि छान असं दरवाजाला लावत आहे. तर सणाचं आणि गुरुवारचं किंवा शुक्रवार या वेळेला तुम्ही उंबरठ्याचं तुमच्याही करून घेत जा आणि कमेंट्समध्ये जरूर सांगा की कसा वाटतो आहे व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला असेच नवनवीन छान छान व्हिडिओ येतील चॅनलवरती. तर चॅनलला नक्की लाईक सबस्क्राईब करून नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कायमच्या माझ्या मैत्रिणी बघत असतील त्यांनी लाईक जरूर करा आणि तुम्हीही कसं करता तुमच्या घरामध्ये ते कमेंट्सद्वारे जरूर सांगा. आणि अजून काही व्हिडिओ कसे तुम्हाला आवडतील, काय तुम्हाला बघायला आवडत असतील तर जरूर सांगा कसे काय करायचे व्हिडिओ वगैरे. तर आपण हाऊसवाईफसाठी कसं घरातलं काम करून करून खूप म्हणजे तेच तेच काम, तर आपल्याला असं नवीन काहीतरी वेगळं करायला खूप आवडतं. तर असं मी हे करून घेतलेलं आहे, लिंपण करून घेतलेलं आहे आणि हळदी कुंकू लावत आहे दरवाजाला. तर आपल्याला शक्य होईल तेवढं आपण सणाचं वगैरे आपल्याला खूप छान वाटतं, मन प्रसन्न होतं असं काही वेगळं केलं की थोडंसं. नाहीतर रोज ते उठलं की जेवण, डबे, पाणी भरा, कपडे धुवा, भांडी धुवा, ते चालूच असतं आपल्याला. पण सणावाराचं थोडं असलं लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते. आणि आता मी रांगोळी घालत आहे. तर माझ्या दरवाजात कसं बाहेरचा मेन डोअर आहे ना, तो वडायला गेलं की रांगोळी सगळी पुसली जाते. म्हणून मी एका बाजूला थोडीशी लक्ष्मीची पावलं आणि थोडंसं काहीतरी घालावं म्हटलं आता, कारण आपल्याला घटाचंही पूर्ण सगळं काम करायचं तर रांगोळीला खूप वेळ लागतो मोठी रांगोळी घालायची म्हटलं तर, आणि कलर वगैरे भरली तर ती छान वाटते. म्हणून म्हटलं छाप उठवून आपलं पटकन दुसऱ्या कामाला सुरुवात करावी. छान वाटतं ना असं काही सर्व काही आवरल्यावर रांगोळीवर मी हळदी कुंकू टाकत आहे. आणि साडी वगैरे छान असं सणासुदीला साडी वगैरे रोज ड्रेस मॅक्सीवरच असतो आपण, असं छान आवरलं की मग मन कसं अगदी एकदम प्रसन्न आणि येणाऱ्यालाही आपल्या घरात एकदम प्रसन्नता वाटते आणि आपली निगेटिव्ह ऊर्जा काय असेल ती बाहेर पडते आणि खूप छान वाटतं. तर आता सर्व रांगोळी वगैरे काढलेले आहे, छाप उठवून झालेले आहेत माझे रांगोळीचे, फुलं वगैरे उंबरट्यावर घातलेले आहेत. आणि आता घटस्थापनेला आपल्याला सुरुवात करायची आहे. चला तर वेळ न लावता आपण चालू करूयात. आणि हे बघा असं खूप छान वाटतंय. तर घटस्थापनेसाठी मी एक टोपली आणि एक पत्रावळी घेतलेली आहे. तर पत्रावळीला कागद असेल तर काढून टाका, कारण कागदामुळे पाणी काय होतं वरच्यावर राहतं आणि झिरपत नाही आणि वाढण्यास मदत होत नाही. तर उगवतात लगेच पटापट. ते कागद प्लॅस्टिकचा असतो काढून टाकायचा. आणि ही बघा एवढी माती आणलेली आहे मी. तर मातीचे डिकळे वगैरे मी सगळे असं फोडून घेत आहे. छान असं मातीचं डिकळं फोडून घेतलं आणि सगळं काय काळी माती आहे बघा ही. तर ही छान अशी माती आहे, काळी माती आणि शेंगाची माती होती त्या काकीकडून मी आणलेली. तर छान होती माती, काळी मातीमध्ये खूप छान उगवतं. आणि हे असं छान असं मी मातीला सगळ्या डिकळे वगैरे फोडून घेतलेले आहेत आणि छान असं हलवून हे हे करत आहे. बारीक माती केलेली आहे. आणि हे बघा चार ते पाच तास मी असं पाणी टाकून ठेवलेलं बियामध्ये आणि छान असे फुग फुग फुगतात मग पाण्यामध्ये वगैरे केले की. आणि असं छान मिक्स केलेलं आहे ह्याच्यामध्ये, असं सगळंच वतून सगळं मिक्स करायचं आहे छान असं. आणि पाणी ओतलं ना फुगतात आणि वाढण्यास लवकर मदत होते बघा. आणलं आणि वाटीमध्ये ओतलं आणि पाणी ओतलं की नाही फुगून जातं फटा फटाफट. काय साफ घाण असेल तर साफ करायची, किडलेलं वगैरे आणायचं नाही, बघून आणायचं. चांगलं असलं ना तर छान असं उगवतं. आणि हे छान उगवलं तर आपल्या घराला भरभराटी आणि आपल्या घ घराला छान चांगलं असतं. हे उगवायला पाहिजे चांगलं. आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळीकडे. थोडंसं पाणी ओतायचं, जास्त पहिल्याच दिवशी असं पाणी ओतून हे करायचं नाही. असं मग मी मध्ये ते आपल्याला घट ठेवायचं आहे म्हणून असं मध्ये हे केलेलं आहे थोडंसं असं. आणि सगळीकडं हे करून मिक्स केलेलं आहे ते. आणि आता थोडीशी आपल्याला वरून माती घालायची आहे. छान असं हे केलेलं आहे घटासाठी, कारण घटाच्यामध्ये उगवणारच नाही ते. तर म्हटलं माती घालावी मध्ये, तर मध्ये अशी माती घातलेली आहे. आणि सर्व ह्याच्यावर पण माती टाकलेली आहे थोडीशी. नॉर्मल टाकायची नाही तर उगवायचं नाही मग जास्त लवकर. मग असं हे काही केलेलं आहे बघा. आणि परत मग ह्या असं एक असं हे घेतलेलं आहे, लोटा घेतलेला आहे मातीचा. आणि त्याला आपण संक्रांतीला पुजतो ना तो म्हणजे बाजारात भेटतोय बघा. तर असं लावून घ्यायचं आहे वल्ल करून. आणि हात धुवून घेते मी, हात धुवून आलेली आहे. आणि परत मग मातीचा हात झालेला ना, तर आता कुंकू वगैरे लावायचं आहे आपल्याला, स्वस्तिक काढायचं आहे त्याच्यावर. तर कुंकू आणि मी माझं कसं ह्या बाजूला कॅमेरा ठेवलेला आहे, उजव्याच हातानं मला, मी डाव्या हातानं वाटतंय ते, पण उजव्याच हातानं करायचं आहे आपल्याला हे सर्व विधी. आणि छान असं कुंकवाचं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे, कुंकवाचं स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. सगळ्या पहिल्या बायका अशाच करायच्या, तर माझी सासू ही अशीच करत होती, तिचं बघून बघून मी हे असं करत आहे. तर आता छान असं स्वस्तिक काढून घेतलेलं आहे. एका बाजूला परत हळदी कुंकू लावायचं आहे आपल्याला. हळदी कुंकू असं छान असं लावून घ्यायचं आहे. पाच वेळा लावलेला आहे मी, पाच वेळा लावायचं आहे. आणि असं मधोमध ठेवायचं आहे, मधोमध ठेवायचं. नंतर पाण्याने वल्ला करून नारळ घेतलेलाच होता मी आधीच. नारळालाही हळदी कुंकू छान असं लावून घ्यायचं आहे नारळाला. असं बघा हळदी कुंकू लावलेलं आहे. थोडं वल्ल्यामध्ये डार्क दिसत नाही ना, म्हणून डबल जरा हे केलेलं आहे, वरून छान असं लावून घेतलेलं आहे. आणि लोट्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि हे बघा पानं पानं मी घेतलेले आहेत, खाऊची पानं घेतलेली आहेत. तुम्ही आंब्याची घेऊ शकतात, तर माझ्याकडे उपलब्ध होती ती मी खाऊची पानं घेतलेली आहेत. तर पाणी घालायचं आहे लोट्यामध्ये, एक सुपारी आणि एक कॉईन टाकलेला आहे मी. आणि हे बघा अशी पानं हे करायची आहेत आपल्याला. सात पानं किंवा दहा पानं लावायची आहेत. तर माझ्याकडे जेवढी होती दहाच होती, तर मी दहा लावलेले आहेत. तुमच्याकडे सात असेल किंवा पाच असतील तरी पाच तर बरोबर नाही होत, सात बरोबर होतात. तर मी आणलेली दहा, म्हटलं जाऊ दे आता कुठे ठेवणार, तर मी दहाच्या दहा लावलेले आहेत. आणि असे लावून घ्यायचे आहेत. छान असा आपल्याला असा कळस बनवायचा आहे घटाचा. आणि हे बघा नारळ ह्याच्यावर ठेवायचा आहे, असा नारळ ह्याच्यावर मी ठेवलेला आहे. तर आता लाल धागा आपल्याला बांधायचा आहे असा. तर लाल धागा खूपच मोठा आणलेला मी, तर दोबडी करून मी बांधलेला आहे. म्हटलं कुठं कापून काढायचं जाऊ दे, म्हणून दोबडी करून असा छान अशी गाठ मारून टाकलेली आहे त्याची. गाठ मारली, गाठ मारून घेते.
गाठ मारून घेऊन आपल्याला आता ही वेणी किंवा तुमच्याकडं झेंडू फुलाची माळ जरी असेल तरी घातली तरी चालेल. म्हटलं मग माझ्याकडे वेणी होती म्हणून मग मी घातली अशी घटाला, अशी घालून हे केलेलं आहे. तुम्ही असं खालच्या साईडला धागा बांधलाय तिथे माळही घालू शकता झेंडू फुलाची किंवा फुलंही ठेवू शकता. तर असा घट आपला तयार झालेला आहे. बघा तुम्हाला तुमच्याकडे कसे करतात तेही कमेंट्सद्वारे सांगा मला. तर अशा पद्धतीने बघा आता मी तिथे रांगोळी घालत आहे, रांगोळीने स्वस्तिक करत आहे आणि स्वस्तिक करायचं आहे आपल्याला छान असं स्वस्तिक केलेलं आहे. रांगोळी घालायची शुभ असतं त्याच्याखाली. आणि नंतर आपल्याला त्याच्यावर ताट ठेवायचं आहे, पण ते ताट मी नंतर ठेवलेलं आहे. आणि बघा आता हळदी कुंकू टाकत आहे रांगोळीवर, थोडंसं हळदी कुंकू टाकून मी घट ठेवलेलं आहे. पण अजून काय पा माझी इकडे तयारी चाललेली म्हणून मी ताट आत्ताच ठेवलं नव्हतं, पण ताट मी लास्टला तुम्हाला दाखवते ठेवलेलं आहे. ताट ठेवायचं कारण एखाद्या वेळेस पाणी जास्त कमी किंवा काय झालं आपल्या हातून किंवा तर खाली येऊ नये पाणी कपाटावर वगैरे, किंवा तुम्ही पा काही ठेवशीला पाट वगैरे त्याच्यावर, तर शक्यतो लाल कपडा टाकून पाटावर त्याच्यावर ठेवलं तरी चालेल. तर बघा आता लाल कपड्यावर मी काय करत आहे, थोडेसे तांदूळ घेत आहे आणि अखंड दिवा आपल्याला नवरात्रीसाठी हे करायचं आहे ना, कॅमेऱ्यामध्ये थोडंसं हे होतंय, तर असं अष्टकमळ काढू शकता किंवा स्वस्तिकही काढलं तरी चालेल. तर तुम्हाला अष्टकमळ येत असेल तर अष्टकमळ काढू शकता. तर मी स्वस्तिक काढलेलं आहे. स्वस्तिक काढून आपल्याला अखंड दिवा त्याच्यावर ठेवायचा आहे नवरात्रीचा नऊ दिवस. तर असा दिवा ठेवायचा आहे, कोणता तुमच्याकडे दिवा असेल तो उपलब्ध. तर असा नऊ दिवस त्याच्यामध्ये हा विझून द्यायचा नाही. आपला काही संकल्प असेल देवीसाठी ते आपण बोलून तो चालू ठेवायचा आहे. तर बघू शकता आता माझी सर्व पूजा वगैरे देवांची होऊन सर्व काही घट बसवायच्या आधी मी देव साफ करून घेतलेले आहेत. आता अगरबत्ती वगैरे लावत आहे देवांना. तर छान सगळी पूजा झालेली आहे, स्वामींची वगैरे पण माझी पूजा झालेली आहे आणि घटाचं पण सगळी तयारी झालेली आहे. तर तुमच्याकडे कसं करतात आणि असे माझा घट ब आवडलेला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब जरूर करा चॅनलला.
तर अशा प्रकारे आता माझी पूजा वगैरे झालेली आहे आणि त्याच्या आधीच मी हा व्हिडिओ शूट करून ठेवलेला होता. तर मी असं लुक केलेला आहे. पटापटा सणासुदीमध्ये आपल्याला जर तयार व्हायचं असेल तर बी बी क्रीमचा आपण मेकअप करू शकतो, फट पटकन होतो आणि ग्लोही चेहऱ्याला छान येतो आणि मेकअपही जास्त वेळ राहतो. तर आता मी सर्वात पहिला मॉइश्चरायझर लावत आहे. तर लोटस लोटसचं माझ्याकडं मॉइश्चरायझर आहे, ते मी लावत आहे. तर मॉइश्चरायझर आपल्याला मेकअप करण्याच्या आधी लावून घ्यायचं आहे, कारण आपल्याला मेकअप चेहराही स्मूथ आणि खूप छान होतो आणि आपल्याला मेकअपही छान टिकून राहतो आणि सगळे चेहऱ्याचे ब्लॅकेट्स वगैरे हे होतात त्याच्यानी ब्लॅक म्हणजे ब्लॉक होतात. तर आता छान असं लावून घेत आहे गळ्याला वगैरे, छान असं सगळीकडे लावून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ सुकून द्यायचं आहे ते. आणि त्याच्यानंतर आपल्याला सनस्क्रीन लावायचे आहे. तर तुमच्याकडे जे उपलब्ध आहे ते तुम्ही सग लावू शकता किंवा तुम्ही कोणता कोणत्या प्रोडक्ट्स वापरता तेही सांगू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी हा दाखवलेला आहे पटापट. तर मी फाउंडेशनचाही मेकअप दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर तुम्हाला आवडलं तर जरूर मला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर बघा, हे सनस्क्रीन घेतलेलं आहे. सनस्क्रीनची का जरूरत असते, तर आपण काही उन्हामध्ये जात नाही, उन्हामध्ये जरी गेलो तर पहिल्यांदा सनस्क्रीनची जरूरत असते. पण आता गॅसवर जवळ वगैरे आपण गेलो तर वाफ वगैरे लागते, मेकअप लगेच आपला असा हे होऊ नये, फसकटतो माहिती आहे ना, मेकअप फिसकटतो, सगळं असं फुटल्यासारखं होतं पावडर वगैरे लावल्या, तसं होऊ नये म्हणून थोडी सनस्क्रीन लावून आपण ऑइली पण चेहरा होत नाही आणि थोडीशी लावायची नॉर्मल आणि सुकून द्यायचं. सुकून झालं की मग बी बी क्रीम घ्यायची आहे आपल्याला प्रमाणात आणि बी बी क्रीम सगळीकडे लावायची आहे आणि छान असं हे करायचं आहे, छान असं ब्लँड करायचं आहे. तर कोणताही मेकअप छान असं ब्लँड केला करायला हवं, ब्लँड नाही केला की मग तो मेकअप व्यवस्थित होत नाही आणि वेगळाच वाटतो. तर अशा पद्धतीने सगळं सर्वीकडं ती बीबी क्रीम मी लावलेली आहे.
तर तुमच्याकडं फाउंडेशनही असेल तरी फाउंडेशनचं काय होतं, तर जर आपल्याला ए सीमध्ये किंवा हवेखाली असेल ना आपण फॅनखाली, तर फाउंडेशनचा मेकअप म्हणजे राहतो. आणि अशा टायमाला आपल्याला जर समजा सणासुदीला करायचं तर बीबी क्रीम व्हाईटमध्ये येते, फाउंडेशनसारखी बीबी क्रीम येते, ते आपण यूज करू शकतो आणि खूप छान खूप टाईम हा मेकअप टिकतो. तर बघू शकता खूप छान गळ्याला वगैरे लावून घ्यायचा आहे. छान असा ग्लो आलेला आहे बघा तुम्ही, आणि सर्व डाग वगैरे हे केलेले आहेत. चेहऱ्याला एकदम शाईन आलेली आहे छान अशी. सर्व पुसून घेत आहे, ब्लँड केलेला आहे व्यवस्थित. आणि बघू शकता डोळ्याखालचे काळे वगैरे डाग झाकून जातात. सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर लावायला विसरायचं नाही पहिल्यांदा, नंतर बीबी क्रीम लावायची आहे. आणि आता हे बघा कॉम्पॅक्ट पावडर तुमच्याकडे जे असेल ती तुम्ही लावू शकता किंवा बघा तुम्ही. आता मी म्हणजे पावडर लावल्याने कसं सर्व मेकअप आपला लॉक होतो आणि ग्लो येतो. तर ही पावडर अशी पटकन, काय काय पावडर असते ती पटकन अशी जास्त येते, तर माझ्याकडं तीही आहे लूज पावडर. तर मी आज म्हटलं थोडीशी कॉम्पॅक्ट ही लूज नको, ही लावावी म्हटलं, कारण मला गरमीमध्ये काम करायचं होतं. मग लूज पावडर लावली की ती कशी फुटल्यासारखी अशी होते. तर ही पावडर जास्त टाईम टिकून राहते. तर बघू शकता छान अशी सगळीकडे मी ब्लँड केलेले आहे, छान असं लावलेलं आहे सगळीकडे, असं एकदम छान असं. म्हणजे कसं आता आपल्याला कामं करायचे तर आपण मेकअप लाईटलीच करावं करू शकतो. फाउंडेशनचा वगैरे तो मेकअप आपल्याला कसं एक दोन पार्टी किंवा लग्न असेल एक दोन तासासाठी ठीक आहे. तर अशा प्रकारे मी हा आता लिप बाम हे केलेला आहे, लिप बाम लावत आहे. लिपस्टिक लावण्याच्या आधी लिप बाम जरूर यूज केला पाहिजे. आणि आता लिपस्टिक लावत आहे मी. तर आता छान असं सगळीकडं हे केलेलं आहे, ब्लँड केलेलं आहे. मी म्हटलं जास्त कमी होऊ नये, तर फटाफट दहा मिनिटात हा मेकअप होतो. हायलायटर थोडंसं मी यूज केलेलं आहे इथे. तर थोडंसं हायलायटर डोळ्याच्या वरती, भुवयाच्या वरती सगळीकडे हायलायटर लावून घेतलेला आहे. तर हायलायटर आपल्याला कसं मेकअपला शाईन आणतं आणि थोडंसं आपलं यंग लुकिंग देतं. तर तुम्ही हायलायटर म्हणजे ते तुम्ही तुमच्याकडं थोडंसं लिपस्टिक वगैरे जरी असेल तरी गालाला लावू शकता किंवा ज्या कोणी वापरत असतील त्यांना माहीतच माहीतच असेल हायलायटर कसं असत, काय होतं याच्यामध्ये इफेक्ट. तर आता थोडीशी काजळ पेन्सिल पण लावलेली आहे मी. तर आयलायनर मी लावलेलं नाही, म्हटलं गडबडीमध्ये नको, कारण आयलायनरला टाईम देऊन लावावं लागतं, नाहीतर मग ते सुक सुकायला पण टाईम लागतो आणि जर गडबडीमध्ये लावायला गेलं तर दुसरीकडेच फसकटल्यासारखं होतं. आणि त्याच्यामुळे मी म्हटलं थोडं काजळ पेन्सिलच लावून घ्यावी. तर आता मी काजळ पेन्सिल लावत आहे. छान अशी काजळ पेन्सिल लावून घेऊन झालेली आहे. मी आता लिपस्टिक थोडीशी लावत आहे. तेच लिपस्टिकचं मी सिंदूरचं सिंदूर हे केलेलं आहे. छान असं लिपस्टिक पण हे करून टाक लावलेले आहे. थोडीशीच लावलेली आहे, म्हटलं घरातच आहे आपण, जास्त लावून काही कुठं बाहेर नाही जायचं आहे. तर लावून घेत आहे मी आणि अशी लावून घेऊन झालेली आहे माझी. आणि बघू शकता आपला आता लुक कंप्लीट होत आलेला आहे. तर लिपस्टिक वगैरे लावून झालेले आहे. चेहरा एकदम काळा होता, फेसवॉशनी धुवून घेतलेला आधी मेकअप करायच्या आधी. हिमालया फेसवॉश वापरलेला आहे. आता थोडंसं ॲब्रो पेन्सिल राहिलेले आहे, टिकली लावलेली आहे. हे बघा चंद्रकोर टिकली लावलेली आहे. जास्त करून सणासुदीला चंद्रकोर टिकलीच लावते मी. आणि असे ॲब्रो पेन्सिल म्हटलं थोडीशी लावावी, कारण ॲब्रो वाढलेल्या थोड्याशा, म्हटलं मग छान दिसतील म्हणून असं हे करून घेतलेलं आहे. छान असा कंप्लीट मेकअप, असाच साधासुद्धा सिंपल मेकअप तुम्हाला आवडला तर जरूर सर्व व्हिडिओ पहा. आणि ज्यांनी ज्यांनी माझा सर्व व्हिडिओ इथपर्यंत पाहिलेला आहे त्यांच्यासाठी अगदी मनापासून thank you, धन्यवाद. आणि हा बघा कंप्लीट झालेला आहे मेकअप. आणि खूप छान असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की जरूर मला सांगा. आणि हे बघा, हे असं हेअरस्टाईलसाठी मी म्हटलं जाऊ दे आता हेअरस्टाईल क काही कामामध्ये, म्हणून ते तयारचं हे आणलेलं आहे हेअरस्टाईलवालं क्लिप. आणि हे बघा नत्तीशिवाय आपला कोणताही सण अपुराच आहे. तर नथ घातलेली आहे आणि हे असं मंगळसूत्र घातलेलं आहे. आणि हे बघा माझं लुक कंप्लीट झालेला आहे. आणि तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा. Thank you, bye bye सर्वांना. श्री स्वामी समर्थ पुन्हा एकदा.